नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ असलेल्या मुरबाडमधील आंबेटेंबे येथे दिनांक बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टच्या वतीनं 171वा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. दरवर्षी माघी पौर्णिमेस माता भीमाईची जयंती यांच्या मुरबाड तालुक्यातील आंबेटेंबे येथील जन्मगावी साजरी होते. याच ठिकाणी शासनाच्या वतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचं भीमाई स्मारक प्रस्तावित आहे. बुद्धिस्ट कल्चरल ट्रस्टचे संस्थापक दिवंगत दादासाहेब खरे यांच्या विद्यमानं भीमाई भूमीत प्रियाताई खरे यांच्या अध्यक्षतेखाली एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये बुद्धवंदना, सूत्रपठण आणि 8 सत्कार मूर्तींचा भीमाई पुरस्कारानं गौरव यावेळी करण्यात आला. यावेळी सदम पत्रिकेचे संपादक आनंद देवडेकर प्रमुख वक्ते होते. विचारपीठावर मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते, सरपंच रेश्माताई घरत, ज्येष्ठ साहित्यिका रुणाताई पवार, रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, माधुरीताई सफाटे आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून आरपीआयचे उपाध्यक्ष रमेश देसले, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र गायकवाड, संतोष उघडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष म्हणून प्रमोद जाधव, रमेश जाधव हे होते, तर संयोजक म्हणून डॉक्टर स्मिता खरे, डॉक्टर वृषाली खरे, रिपाई मुरबाड तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, टिटवाळा आरपीआय शहर अध्यक्ष विजयजी भोईर, विवेक साळवी, राजेश खरे, संगीता जाधव, अशोक पंडित, सुहास यावंत यांनी कामं केली. तर विशेष सहकार्य म्हणून महेंद्र गोविंद गायकवाड, स्वप्नील जाधव, योगेश उघडे, निखिल शिंदे, रवी पंडित होते. या बहारदार कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिमन्यू भालेराव यांनी केलं. तर या प्रसंगी सभा अध्यक्ष प्रियाताई खरे, वरिष्ठ पोलीस अधिकारी संदीप गीते आणि कान्होळ बोरिवलीच्या सरपंच रेश्माताई घरत यांनी आपले विचार मांडले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.